आज Kyraच्या प्री स्कूलमध्ये Halloween party आहे आणि Kyraa, आज तू कोण बनली आहेस?
Mickey Mouse.
Minnie Mouse. Minnie
Mickey Mouse.
Mickey Mouse.
Mickey Mouse is having a Cinderella moment right now.
ठीक आहे.
Me girl आहे.
Girl Minnie Mouse.
Girl Minnie Mouse असते, बॉय मिकी माऊस असतो.
Minnie Mouse.
नाही.
चालेल.
Hi guys, this is Ekta from Dang Delicious. Welcome to our new vlog. Hey, hey. काय तू पण त्यांच्यातलीच वाटतेस आज एक. बिल्लू, आपण तिथे पोहोचल्यावरती हेअरबँड घालूया ना. हा का ग?
नको ना.
बेबीला झोपायचंय.
तिकडे बसणार.
कुठे बसणार? तू खाली बस, तू खाली बस आधी जरा. आम्ही निघालोय ऑफिस आणि स्कूलला जायला. ऑलमोस्ट आता ऑक्टोबर एंड आहे. 30 तारीख, सॉरी, आज तर 31st आहे. पाऊस काय जायचा नावच घेत नाहीये. अजून पण पाऊस आहे आज सुद्धा. होपफुली रात्री पाऊस नसेल. What is the baby doing?
Sleeping.
You are putting the baby to sleep?
Pancake. I putting the pancake.
Okay. रोज हाच खेळ असतो जोपर्यंत आम्ही स्कूलला पोचत नाही तोपर्यंत. स्कूलला पोचून ती स्टुडंट असते, पण तोपर्यंत ती मम्मा असते. सो आता सध्या ती मम्माच्या रोलमध्ये आहे. काय रे, आज आपण तुला मम्माच बनवलं पाहिजे होतं. ओके, तुला मिनी माऊस बनवलं. You need help?
Yes.
आमच्याकडे Kyraच्या बेबीजने जास्त स्पेस ऑक्युपाय केली आहे. जेवढी Kyraला जागा लागत नाही तेवढी याला जागा लागते. पण आता सण आलाय ना, तू का झोपवते बेबीला?
झोपले.
झोप आली त्याला. अच्छा, रात्री नाही झोपला का तुझा बेबी?
आणि
अय्यो,
रात्री नाही झोपला होता.
ओ नो.
तो स्कूलमध्ये झोपला, दादा होता, मम्मी होते आणि बेबी होते.
हम्म
रात्री मोहन आला ना, मग तेव्हा झोपली होती त्याला मम्मीने काय बेबी
हम्म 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 हम्म
असं असं झोपत होते.
Okay.
There? No.
ते माझ्या आतमध्ये
It's not there, Kyraa.
Kyraa assist करते Rohanला ड्रायव्हिंग. Kyraa काय शोधतेय?
ते माझं वॉटर ना.
तुझं वॉटर नाहीये ते. तुझं वॉटर नाहीये ते, डॅडाचं वॉटर आहे.
एक
भयंकर ट्रॅफिक नंतर finally after 5 minutes of waiting आता आम्हाला जायला मिळतंय आतमध्ये.
5 मिनिट्स.
अरे, आपण त्या हायवेवरतीच 33 पासून आहे.
जास्त वेळ झाला.
क्लायमेट तर मस्त झाला एकदम. आज रोहन, काम होईल का तुझं घरी?
आज काम नाहीये मला जास्त.
नाईस, मग तर मज्जा आहे. बनाना पिले का रोहन? ती काय बनली आहे?
काय समजत नाही ॲक्च्युली काय बनली आहे ते.
काय माहिती
येलो अँड ग्रीनचं कॉम्बिनेशन तुम्हाला कळतंय का ही काय बनली आहे ते, की मँगो आहे?
घेऊन जा. वॉकिंग संपा.
नीट ओपन कर, नीट ओपन कर चेअर.
चेअर
अम्ब्रेला
घे, अम्ब्रेला वर घे, वर घे.
एकदम वरती हँडलला पकड. ही आहे आमची मिनी माऊस. पाऊस नाही आलाय, मग तू का ओपन ठेवली आहे? This is Kyra's fit. चलो दे, मी बंद करू. चला, let's go.
ये लवकर. काय रा ए मिनी माऊस, मिनी माऊस, मला हात पकड.
चलो जा, तू डॅडाचा हात धर जा. आज सगळेच किड्स आले ड्रेसअप होऊन,
मी पण थंडी वाजते.
स्वेटर घालून आला. हो, कायराची school is all decked up.
बाकी कोण नाही आले, बाकी कोण नाही आले.
Halloween आहे ना, लपले असतील सगळे. Bye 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 bye. Rohan निघालाय जायला. रोहनची तर आज फुल पार्टी आहे घरी. होम अलोन आहे रोहन आणि रोहनचं घरून काम आहे आणि तो बोलतोय आज त्याच्याकडून काम पण नाही आहे. बाय बाय, चल. So much security. Let's go. मस्त वाढतंय माझं प्लांट. हे मनी प्लांट तर I don't know, पाण्यात आहे तरी पण का वाढत नाही आहे. मस्त सुरुवात करूया दिवसाची. Let's go. जय माता दी. आतमध्ये खूप गार लागत होतं, सो आज बाहेरच आली आहे काम करायला. This is my view. Amazing climate today, amazing. Not so amazing work. आज इथे एवढं छान क्लायमेट आहे की मी दिवसातून दुसऱ्यांदा आली आहे इथे वॉक करायला. मस्त हिरवळच हिरवळ आहे आणि एक्झॅक्ट पाऊस नाही आहे, पण थोडा थोडा पाऊस आहे एकदम असं थेंब थेंब. मला खूप आवडतं असं वाला क्लायमेट. आणि आता तर बेस्ट पार्ट आहे इथे. चला, मी तुम्हाला घेऊन जाते दाखवायला. इथे बेसिकली मस्त असे स्कल्पचर्स आणले आहेत, all the art pieces basically. आणि इथे एक छान असं छोटूसं असं गार्डन सारखं बनवलं आहे इथे. I can see a private jet going. My God.
So इथे असं खूप छान हे इम्पोर्टेड बोन्झाई प्लांट्स आहेत, or I should say bonsai trees. If you can see, खूप छान डिटेलिंग वगैरे केली आहे. छोटे छोटे असे जॅपनीज हाऊसेस इथे ठेवले आहेत. This is the entire garden for bonsai trees. Every time मी अशा गोष्टी बघते तेव्हा मी रोहन आणि Kyraला अजून जास्त मिस करते. I always feel की काश आता ही लोकं असते तर मी यांना पण दाखवू शकली असती. एक तर प्रॉपर प्रॉपर बॅनियन ट्रीसारखं झाड आहे. आता त्याला काय म्हणतात मला माहिती नाही actually, but let me show you to explain what I mean to say. या बॉन्साई ट्रीला आता ते खाली ज्याला लटकतात ना लहान लहान मुलं खेळताना, ते सगळं सुद्धा आहे. I really don't know if it is biotechnology or what, or how they have even made this possible, पण मस्त केलं आहे जे पण केलं आहे. Can you believe की एवढूशा छोटूशा साईजमध्ये सुद्धा हे सगळं पॉसिबल आहे? एका पाठोपाठ एक फ्लाईट जाते इवन इन this weather. एकदम आज असा कुठेतरी हिल स्टेशनला आल्यासारखा फील येतोय. मस्त पाऊस पडतोय, थांबायचंच नाव नाही घेते. Grateful for this view every single day. Finally घरी जायला निघाली आहे आणि रोहन आलाय पिक करायला आम्हाला. आता Kyraला पण घेणार आहे आणि thankfully as you can see पाऊस पण गेलाय. रोहन थांबलाय, समोर दिसतोय मला, थांबलाय बिचारा कधीपासून येऊन. त्याला पण दिसली वाटतं मी. हॅलो, आपल्याला राऊंड मारायला जायचंय. हा हा,
बॅग ठेव. हा, बॅग ठेव.
हे Kyraचं स्टफ म्हणजे ना.
हा यार.
<laughs> रोहनला दिसली आहे Kyraa.
नाही, Kyraa नाही दिसली, सहज बोलतो ते.
<laughs>
ती स्माइल करते.
Kyraची हॅलोवीन पार्टी होती आज.
ये गाडीमध्ये जाऊया.
Let's go. चल. हा चल चल.
कारमध्ये बसूया, चल कारमध्ये बसूया.
हा कुठे जाऊया आता आपण? आपल्याला फिरायला जायचंय. आता एक गंमत दाखवणार आहे मी.
नाही गेलो.
हो तिथे जाऊया आता, तिथे ओला झालाय ना.
तुला नाही सोबत Log out.
काय केलंस तू?
Kyraa कुठे जायचंय?
फिरायला.
आता त्या साईडला जायचंय. इथे गाडी इथे असं सरळ चल. आता लेफ्ट घे. आता वाला.
हा.
हा लेफ्ट. हा हा.
हा.
हा हा, <laughs> दिस वन. आहे बघ, इथे इथे पण आहे.
क्ले क्ले.
हा.
इथून अलाउड आहे ना?
आज Kyraa मला, आज Kyraa नाही, आज आम्हाला रोहन खाऊ घेऊन देणार आहे. Kyraa, आज आपल्या डॅडा खाऊ घेऊन देणार आहे.
तिचं काय?
अच्छा, आता तिथून पण असं जाऊ शकतो. जिथे आता जायचंय तिथे.
जाताना तिकडनं जाऊ.
नाही नाही, तू इथे गाडी लाव, मग मी तुला सांगते.
ह्याला विचारू ना, इथे शॉपमध्ये जायचं.
I am so excited. मी दुपारीच बोलत होती, यार काश रोहन आणि Kyraa असते इथे.
विचार नाही.
इथे मिळेल ना आपल्याला लावायला?
हा हा हा, ह्याच्यात लाव.
हा, इथे लाव ना, याच्या बाजूला, बलेनोच्या बाजूला. इथे राईटला लाव.
बलेनो.
भले भले ना कुठे आहे?
बलेनो
ही बघ, आपल्या बाजूला आहे.
हं?
बलेनो बलेनो.
आपल्या बाजूला इथे.
कुठे?
ही काय?
किती छान छान गाडी आहे बलेनो.
Kyraa, शूज घाल. आता आम्ही आलो इथे नेचर्स वॉकसाठी. मला जस्ट दाखवायचं होतं रोहन आणि Kyraला रोज मी कुठे येते. I am so grateful की मला या दोघांना पण इथे आणायला मिळालंय. काय बिल्लू, ते बघ काय वरती. <laughs>
डायनासॉरचा बोन आहे ते.
नाही.
हा.
तिथे डायनोसॉर राहायचा बिल्लू. हम्म हम्म
अँपी थिएटर. काय असे खालून जा ना, खालून जा, मी इकडनं येतो. तू असे खालून जा, मी तिकडनं येतो. हा, हे बघ, मी इकडनं जातो.
हम्म ग भेटला का Kyraला डॅडा? थांब थांब, मी देते, तू नको तोडू. हे घे. चलो, तिथे हात पकड.
मला दे.
रोज करावा.
तिच्या तिच्या केसात लाव ना ते.
दे तुझे.
तर तुझ्या पोनीमध्ये लावूया ना छान छान.
थांबा, मी लावतो. I can.
Wow,
तुला घाला.
माझ्या केसात नाही राहणार. या साईडला लावूया आता. मस्त दिसते ना आता. दाखव मिमीला, दाखव.
दाखव Kyraa मला.
फोटो घेतला ना. काय नाही, छत्री घे. हे हा.
बघ रोहन कांट बिलीव्ह, हे खरे प्लांट्स आहेत.
अरे पण कसं केलं सगळं?
मग
हे बघ ना, वडापाव.
हे बघ, हे बघ, जास्वंदाचं झाड बघ, पण त्याचे लीव्स बघ केवढे वेगळे आहेत. हे बघ, हे जास्वंदाचंच फुल आहे. हे बघ बिल्लू, हे ना गणपती बाप्पाचं फेवरेट फ्लावर आहे.
आपण नेऊया. हो, नाव काय माहिती आहे का? हिबिस्कस.
येस.
हिबिस्कस.
लास्ट ट्री दाखवते इथे ये लवकर. हे बघ, हे बघ, वड्याचं झाड बघ. त्याला काय म्हणतात रे? मला हेच नव्हतं आठवत.
वडाचं झाड ना?
नाही नाही, त्याला ते खाली जे आहे त्याला काय म्हणतात? ते रूट्स अपवर्ड्स येतात त्याला काय म्हणतात त्याला?
लोंबकळायचं.
हा हा, इथे आम्ही थोडं आता ग्रॉसरी शॉपिंगसाठी आलोय. हो, तुला काय हवंय Kyraa?
तू पण खाते ना, ज्याला पण खातो.
हो, हे बघ इथे, इथे काय आहे बघ.
बास्केट घेऊन मध्ये जाईल ना.
तेव्हा कुरमुरा ते बघ कुरमुरा.
हे घेऊ. कुठे?
काय ना, इकडे कुरमुरा शोधून काढते.
हा, भेल आहे ती, भेल भेल आहे, भेल. शेव आहे.
इथे चना जोर गरम नाही दिसत आहे यार मला.
हो, पार्टीच नाही टंगड. हा माझ्या ना अर्धा तासात संपून जाईल.
अर्धा तास पण जास्त बोललास का रे?
चना काय काय बोलली तू?
चना जोर गरम असंच काहीतरी आहे.
तीन चना डाल.
नो, तशी फ्लॅटवाले असतात. शॉपिंग तर झाली आहे, लोक बाहेर यायचं काही नाव नाही घेत आहेत. <laughs> काय रे, तू काय काय घेतलंस?
सगळं.
सगळं घेतलं.
आपली कार कुठे पार्क केली? इथेच केली का?
त्या साईडला गेली, लेफ्टला. आज फर्स्ट टाइम मला लक्षात आहे की गाडी कुठे पार्क केली आणि Rohanला नाहीये.
तुझ्या झोन मध्ये आलो.
हा,
तुझ्या झोन मध्ये आलो मी.
ओ या, ती बघ आपल्या बाजूची बलेनो निघाली.
मग ते काय
बोलले गाड्या काय रे, गाडीत गाडीत जा, बस जा जाऊन.
गाडीमध्ये
तू आज असं वाटतंय ड्रेस्ड फॉर Friday.
जाऊ का कुठे बाहेर?
नको, असेल तुझी सखी थांबली असेल तुझी.
फोनची गाडी कर ना.
कसं आहे Kyraa? Yummy आहे. मॅडम बघा लगेच बिझी झाले आहेत. मला भरवतेस का प्लीज वन बाईट? पण मला तो देतच नाहीयेस.
एक्झिट किती
Sharing is caring, no? Thank you. हे घे रोहन,
एवढे?
आता तू घरपर्यंत काय मागू नकोस परत. Bye bye office, see you next week. कारण बाय बोल स्कूलला. Bye school, see you on Monday.
Let's go. Monday.
काय म्हणतोयस?
तटमध्ये जाऊया काय जेवायला?
आणि मी काय कोथिंबीर वडी खाऊ फक्त?
नको आपलं.
मी नाही, आज तर आपला बेत आहे ना.
ओ नो,
सखीला कॉल कर. मौसम मस्ताना, तुझी सखी नसताना.
आवडे नसताना. हा, कुठे आहे?
हिटू मामा,
घरी येशील ना? हे घे, Kyraशी बोल.
तू मामा, मी काय करते बघ ना.
त्याला घरी आल्यावरती दे, त्याला दिसत नाहीये, त्याला घरी आल्यावरती दे.
हे बघ ना.
अरे तिला वाटतंय व्हिडिओ कॉल आहे. हो रोहन, हे ओपन कर ना.
पण आता तुझी काय
हा बिल्लू, हा नाईस.
मम्मा,
<laughs> पाऊस आला असता ना आतमध्ये.
<laughs> ते दोन वेळा प्रेस झाला.
<laughs> आम्ही ना ही जी गाडी आहे आम्ही यासाठी घेतलेली की आता पावसाळा संपलाय, आता घेऊ शकतो.
ओपन कर.
पण पावसाळा तर काय संपायचं नावच नाही घेते.
Stop.
Stop stop.
Red मीन्स ते रेड बघितलं.
हो मला हो.
मामा तिकडे मग आपण
हा तू सांग का मला ग्रीन लागला की खूप आहे. ए काय रे देवा कलर.
खूप
झाला का ग्रीन?
गो गो गो.
गो गो गो.
चलो तेव्हा पोलीस येते बघ, तेव्हा येल्लो झाले, येल्लो आले. हा मला चालू दे, मला चालू दे थोडं वेळ थांब. हा तूच चालवतेस.
आपण दोघं चालूया.
हा दोघं चालू. स्टेअरिंग इकडे इकडे फिरव की गाडी पण इकडे इकडे जाते. हा धुन धुन.
कार मध्ये बसून स्कूटरचे आवाज.
अरे चुकतेस का हातात माझ्या? खाली खाली एवढं दाबते ना पाय की माझ्या पोटावर प्रेशर येते. अरे नको पडलो.
Kyraa तू काय करते बाबा? सो गाईज, मी हा आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.